ब्लॉगर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण आहोत सासवड या ठिकाणी. तर आपल्याबरोबर बाबा आहेत. बाबा, कोणतं गाव तुमचं?
चांबळी.
चांबळी गावाचे. तर आता हे चांबळी गावापासून अं, सासवड किती किलोमीटर लांब आहे?
पाच.
पाच किलोमीटर आहे. आणि चांबळी गावामध्ये शेतकरी काय काय पिकवतात जरा सांगतील का आम्हाला?
हा.
सांगा की.
वाटाणे, गाजर,
वाटाणे, गाजर, अजून अजून काय काय इकडे शेतकरी शे शेतीमध्ये मा- माल पिकवतात?
कोथमीर, मेथी बिथी,
कोथमीर, मेथी, शापू वगैरे असते का इकडे?
हा, साखर बी असतो.
शापू वगैरे असते का? आणि इथं इथे जो शेतकरी जो माल आहे तो शेतकरी माल कुठे कुठे विकला विकला जातो? शेतकऱ्याचा माल
सासवडला,
इथून कुठे बाहेर जातो का कोणत्या?
पुण्याला जातो.
ठाणे वाशी वगैरे जातो का?
हा, नाही तिकडं नाही जात.
ठाणे वाशी वगैरे नाही जात?
हा, पुन्हा
पुण्याला, पुणे मार्केटला जातो.
हा.
तर अं, हे होते आपल्या बरोबर चांबळी गावचे अं, वरिष्ठ नागरिक आजोबा. आणि आणि तुमचं नाव काय आहे पहिलं मला सांगा बरं जरा.
आडनाव विचार ना, आडनाव पण विचार. बाप्पू श्रीपती बालेराव.
बालेराव.
हम्म.
बाले बालेराव का का क- चांबळीमध्ये भरपूर लोक आहेत का?
नाही नाही, आमचं ते दोन घर आहे.
आणि जे अशोक कामटेचं गाव होतं, जे पोलीस ऑफिसर होते अशोक कामटे, जे सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांचं जे अं, हे झालं होतं, शहीद झाले होते, त्यांचं चांबळी हे गाव म्हणून अं, फार प्रसिद्ध गाव आहे.
हा आहे. हे, हा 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 चांबळी.
ते अं, खरं म- मूळ गाव त्यांचं कोणतं आहे?
चांबळी.
चांबळीचे आहेत ते.
हा, त्यांचे
त्यांचं गावात काय अं, आता वाडा वगैरे काय आहे का?
आहे ना, आहे ना.
कोणत्या कोणत्या ठिकाणी येतो?
ते कामठ्या मंदिर आहे.
कामठे
हा
का, कामठे कामठेच्या ति- तिथे कुठे?
हा, कामठेच आहे त्यांचं. त्यांचं कामठेच आडनाव होतं.
कामठे आडनाव होतं ना.
हम्म.
तर अं, अशोक कामटे जे होते ते सव्वीस अकराच्या ज्या हल्ल्यामध्ये जसं, अं, शहीद झाले होते, त्यांचे त्यांचं या या ठिकाणी गाव आहे.
हा
सासवडपासून ते सासवडपासून अं, पाच किलोमीटर अंतरावरती अं, ते गाव आहे. आणि हे बाबा आपल्याला आपल्या रिक्षामध्ये आले होते. आणि आता सध्या आपण पुणे जिल्ह्यामध्ये आहोत, सासवड या ठिकाणी. आणि सासवड या ठिकाणी आपण अं, खास आपलं अं, फिरण्यासाठी आलो होतो.
हा
तर अं, बाबांबरोबर चर्चा झाली. बाबांनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी शेतीचा माल वगैरे चांगल्या पद्धतीने अं, पुणे मार्केट यार्ड या या ठिकाणी जात असतो. आणि सासवड पासून ते चांबळी फक्त पाच किलोमीटर अंतरावरती आहे.
हा पुर पुर पुरंदरमध्ये आहे.
आणि हा काय म्हटले? पुरंदर.
हम्म. ठीक आहे, पुरंदर.
पुरंदर इथून किती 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 किलोमीटर असेल?
ते आता किती असं या आमच्या तिघांचे?
चौदा किलोमीटर.
चौदा किलोमीटर ना.
हं.
तर या ठिकाणी या ठिकाणावरून पुरंदर किल्ला चौदा किलोमीटर आहे.
दाखव ना तिकडे.
इथे इथे तिरुपती बालाजीचं मंदिर किती किलोमीटर असेल?
ते खाली आहे, पड्याले.
आणि तिथून जाता जाता नारायण नारायणपूर मंदिर बी, दत्त मंदिर नारायणपूरला काय आहे तिथं?
नारायणपूर ह्याच्यात आहे, पुरंदर मध्ये. हा.
नारायणपूरला काय आहे? दत्त मंदिर आहे का?
हा, दत्त मंदिर.
अच्छा, दत्त मंदिर आहे. तिथून दत्त मंदिराच्या पुढे जर गेलं तर तिरुपती बालाजी आहे आणि त्याच त्याच पट्ट्यामध्ये स- पुरंदर किल्ला बी येतो.
हा, खाली पड्या. हा, पुरंदर पायथ्याशीच आहे, पड्याल्या बाजूला.
ह्या सासवड जो भाग आहे तो सासवड भागाला असं प- इतिहासकालीन काय अशा गोष्टी बघण्यासारख्या आहेत आपल्याकडं?
हा.
सोपान काकांची समाधी.
इथं
काकाजी, सोपान काकाची समाधी.
सोपान काकाची बी समाधी आहे या ठिकाणी.
बाजी पास
हा.
पहिलं युद्ध,
ज्ञानेश्वर महाराजांचे किती भाऊ होते ते?
ते कधी आता पाच का किती होतं.
नाही नाही, कितव्या नंबरचे भाऊ होते ते? सर्वात लहान भाऊ होते का ते सोपान काका?
हा, लहान. हा, सोपान काका नाही, मग हे ज्ञानेश्वरी.
त्यांची हम्म, अच्छा.
स्वराज्याचं पहिलं युद्ध झालं बाजी पासलकर.
आणि इथून आळंद, मी अजून मी तुम्हाला प्रश्न विचारतो, इथून आळंदी किती लांब असेल?
इथून बरीच लांब आहे पुणे, आता पुण्याच्या पडे.
तरी पस्तीस तीस पस्तीस चाळीस किलोमीटर, चाळीस किलोमीटर आहे का?
हा. हा.
तर आता हे बाबा भेटले होते, बाबांबरोबर खा आता फार चर्चा करताना फार चांगला आनंद व्यक्त झाला त्यांच्याकडून आणि फार त्यांनी आपल्याला या ठिकाणची माहिती वगैरे दिली, फार चांगली माहिती दिलेली आहे.
हा.
आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला असणार ना तर आपल्या चॅनलला जरा सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण ह्याच ठिकाणी थांबूया. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, सासवड पासून कुडीत आहे, त्या कुडीत रोड आहे ना, आणि या ठिकाणी म्हसोबाचं मंदिर आहे, म्हसोबाचंच मंदिर आहे ना,
हा. हा, मग मस्त.
म्हस्कोबा.
म्हस्कोबा, म्हस्कोबाचं मंदिर आहे. आणि याच ठिकाणी तुम्हाला दर्शन बी घेता येईल. आणि सासवड पासून जी जेजुरी आहे ती चौदा पंधरा किलोमीटर लांब आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी येऊन सुद्धा तुम्ही त्यांच्याशी तिथे देवदर्शन घेऊ शकता.
हा.
तर चला इथेच थांबूया.